काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सोमवार ते शनिवार समर्थ रामदास स्वामी यांच्या शिष्या वेणास्वामी यांच्या आध्यात्मिक रूपांतरणासंबंधित वेणापावली पूर्णविराम या समर्थव्रती परमपूज्य श्री सुनील चिंचोलकर लिखित चरित्रात्मक कादंबरीचा आस्वाद घेणार आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. अरे, या रामदास गोसावड्याचे डोसके विस्के फिरले आहे की काय? का बरे, काय झाले तरी काय? रामनवमी उत्सवात विधवेचे कीर्तन आणि ते पण रामासमोर. बा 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 बा, कोण हा अधःपात? त्याला वाटते मी शिवाजीचा गुरु झालो म्हणजे शास्त्रमुक्त झालो. अन खुशाल स्वामी म्हणतो त्या बटवीला. वेणास्वामींचे कीर्तन होईल म्हणून लिहिले आहे बाहेर. स्वामी कुणाला म्हणतात याची अक्कल आहे का म्हणावं तुला? छे छे, हा सारा भ्रष्टाचार थांबविला पाहिजे. बहिष्कार घाला त्या बाईच्या कीर्तनावर, कुणीही जायचं नाही. हा गोसावडा त्या घळीत जाऊन बसणार आणि आम्हाला त्या बाईचे कीर्तन ऐकवणार. अहो, हे तर काहीच नाही. सगळ्या बायकांना वेदांत शिका म्हणतोय. लेकासनी वेदांताचा अधिकारी कोण हे तरी ठाऊक आहे का? चाफळचा मठ म्हणजे अड्डा झालाय बघा बुवाबाजीचा. बायका पण तिथंच आणि बुवा पण तिथंच. किती दिवस चालणार हे? काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे आपण सर्वांनी याचा. मी स्पष्ट बोलतो म्हणून रागे भरतात लोक मला, पण खरं सांगू, जसा त्या ज्ञानदेवाने वेदांत मराठीत प्राकृतात आणला तसे गल्लोगल्ली वेदांताचे मळे पिकू लागलेत बघा. अन आपल्या रामदासांच्या दासबोधात तरी काय? काही आहे का शास्त्रीय बैठक त्याला? वेदात राजकारण हा शब्दसुद्धा नाही. याने 10 प्रकरणं राजकारणाचीच घातलीत त्या दासबोधात. ही चर्चा काही वैदिक मंडळींनी चालवली होती. रामदासांच्या वेदांत प्रचाराने या माणसांचा पारमार्थिक धंदा तेजीकडून मंदीकडे वाटचाल करू लागला होता. या धंदेवाईक मंडळींची बरीच गिऱ्हाईकं रामदासांच्या भजनी लागली होती. त्यात वेणाबाईचे कीर्तन उत्सवात होणार म्हटल्यावर सर्व मंडळी संतापली. खरं तर त्यांच्या दांभिक सांस्कृतिक पातळीचा बुरखाच फाडला गेला. म्हणून ही सर्व मंडळी समर्थांना नावे ठेवत होती.
या सर्व चर्चेमुळे निर्माण झालेल्या वातावरणाचा परिणाम थोडा शिष्यमंडळींवर पण होऊ लागला होता. काही शिष्यांना वाटू लागले की आपण बसावे की नाही कीर्तनाला? उद्धव, दिवाकर, कल्याण, तुकाराम बेडवी, गिरी गोसावी, वासुदेव गोसावी या बहुतांश मंडळींना वेणास्वामींचा अधिकार ठाऊक होता. वेणास्वामींचे कीर्तन ऐकण्यास ही मंडळी उत्सुक होती. इतर शिष्यांचे गैरसमज पण ते दूर करत होते. दिवसभराचे वादळ सायंकाळी शांत झाले. कारण डोंगरी राहून देवाची यात्रा पाहणारे स्वतः रामदास स्वामी सायंकाळी घळीतून बाहेर आले होते ते वेणाबाईंचे कीर्तन ऐकण्यासाठी. रामदासांच्या दर्शनासाठी भाविकांची एकच गर्दी उसळली. हा हा म्हणता मंदिराचा मंडप अन भोवतालचा परिसर अक्षरशः माणसांनी फुलून गेला. श्रोत्यांच्या पहिल्या रांगेत स्वतः समर्थ रामदास बसले. एकेकाळी समर्थांचे कीर्तन वेणाबाई सर्वांच्या पुढे बसून ऐकत होती. आज वेणाबाईंचे कीर्तन स्वतः समर्थ पहिल्या रांगेत बसून ऐकणार होते. ते जरी श्रोते म्हणून बसणार असले तरी वेणाच्या दृष्टीने ते परीक्षक होते. कीर्तनाचा पहिलाच प्रसंग अन तोही खुद्द समर्थांसमोर! वेणाबाईंची ती परीक्षाच होती. ठरल्या वेळी वेणास्वामींची सात्विक अन सोज्वळ मूर्ती व्यासपीठावर येऊन उभी राहिली. शेजारी एक किशोरावस्थेतील मुलगा मृदुंगाची साथ करण्यासाठी तयारीत उभा होता. हातातील झांज वेणाबाईंनी क्षणभर बस्तरावर ठेवली. रामरायास वंदन केले. सद्गुरूंना वंदन केले. एखाद्या मंजूळ वाद्यातून सुस्वर बाहेर पडावा तसे वेणाबाईंच्या कंठातून गोड आवाजात अभंगध्वनी कल्लोळ उठला. दासांची संपत्ती राम सीतापती, जीवाचा सांगाती राम एक. राम एक माता राम एक पिता, राम सर्व भ्राता सहोदरू. सहोदरू विद्या वैभव कांचन, सर्वही स्वजन राम एक. राम एक स्वामी रामची कैवारी, लाभतो संसारी राम एक. राम एक ज्ञान राम एक ध्यान, रामे समाधान रामदासी. चाफळच्या रामासमोर वेणास्वामी रामभक्तीचे महिमान गाऊ लागल्या. राममहिमा गाताना त्या देहभान हरपल्या होत्या. सारे श्रोते मंत्रमुग्ध झाले होते. कबीर, तुलसीदास, एकनाथ, नामदेव, समर्थ या सर्व संतांचे रामभक्तीचे अनेक अभंग त्या घडाघडा म्हणत होत्या. पूर्वरंगात रामाचे निर्गुण स्वरूप वर्णन करताना उपनिषदातील 50 संदर्भ वेणास्वामी जेव्हा एकापाठोपाठ एक मुखोद्गत म्हणू लागल्या तेव्हा त्यांच्या धाराप्रवाही वक्तृत्वाने श्रोता अक्षरशः भांबावला, गुदमरला. आपण किती सामान्य आहोत याची बऱ्याच जणांना जाणीव झाली.
कीर्तन संपले तेव्हा वेणाबाईंना नावे ठेवणारे व पाण्यात पाहणारे कित्येक लोक आदराने त्यांना वाकून नमस्कार करू लागले. सीतामाईची अवतार आहेस गं माझी माय, असे म्हणत काही वृद्ध स्त्रियांनी तिच्या पायावर डोके ठेवले. श्रीराम आणि समर्थ यांच्यासमोर पाया पडून घेताना वेणाची कुचंबणा झाली. परंतु ती काहीच बोलू शकत नव्हती, एवढा तिचा कंठ दाटून आला होता. नुपेक्षी कदा रामभक्ताभिमानी या मनाच्या श्लोकातील भक्तांच्या विविध कथा सांगताना श्रोत्यांना अक्षरशः रडवले होते. मात्र ही सारी किमया, हे सारे कौतुक समर्थांचे अन रामरायाचे आहे अशी तिची धारणा होती. असो. साधकहो, कीर्तनाच्या माध्यमातून भक्तिमार्गाचा प्रसार करण्याचा संपूर्ण अधिकार समर्थांनी परमपूज्य वेणास्वामींना दिला. ही घटना आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.